राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
उन्हाळी सुट्टीनंतर मुले झाली फुल चार्ज. जनसेवा शाळेत पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे शानदार स्वागत. मुलांच्या चेहऱ्यावर उमलले हास्य. मुलांच्या शाळेसाठी पालकांचे जनसेवेला प्राधान्य. शाळेतील पहिला दिवस हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात एक खास क्षण असतो. चालू शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी पोलादपूर येथील पालक वर्गाचे प्रथम प्राधान्य असणाऱ्या जनसेवा प्रतिष्ठान संचलित श्रीमती प्रभावती रामचंद्र शेठ प्राथमिक शाळेत नवागत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शाळेचा प्रारंभ प्रवेशोत्सव म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लेझीम आणि ढोल ताशांच्या गजरात नव्या विद्यार्थ्यांचे स्वागत करत त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आले. स्वागताचे हे आगळेवेगळे दृश्य सर्वांच्या मनात घर करून गेले. या दिवशी शासनामार्फत मोफत देण्यात येणाऱ्या पाठ्यपुस्तकांचे वाटप शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना करण्यात आले. हा उपक्रम शाळेचे अध्यक्ष मिलिंद शहा, सचिव एकनाथ कासुर्डे, शिक्षण समिती अध्यक्ष प्रशांत गांधी, खजिनदार शैलेश तलाठी आणि सांस्कृतिक प्रमुख सचिन मेहता यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व श्रीफळ वाढवून करण्यात आली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. यानंतर उपस्थितांनी शाळेत तयार केलेल्या सेल्फी पॉइंटचा आनंद घेतला. त्याचबरोबर एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले, ज्यामुळे पर्यावरण संवर्धनाबाबत एक सकारात्मक संदेश देण्यात आला. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी आनंदित आणि उत्साही दिसत होते. एकंदरीत नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात चांगल्या संस्कारांनी आणि उत्साहाने करण्यात आली. Bureau report, Jhanjhavat news, Shivani Mehta, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.